मित्रांनो, आपण आहोत आता सासवडच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेले आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याच्या अनबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर नवम हिंदकेसरी बकासूर सुद्धा आलाय आणि मोहिल शेट आहेत. मोहिल शेट, काय सांगाल, काल बक्याच्या मित्रानं म्हणजे रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी मैब्याने एक नंबर केलाय, कसं वाटतंय?
नाही, खूप आनंद आला की बकासूरच्या भावाने एक नंबर केला.
काय आम्हाला गाडी कधी पळताना दिसेल?
गाडी लवकरच दिसन पळताना.
बरं, काय सांगाल रणजित सर, काय सांगाल?
काय नाही, काल माहिती चांगला पाहिला, चांगला पण एक नंबर केला. तुम्ही त्याला काल उपमा दिल्या संघर्ष योद्धा म्हणून.
संघर्ष योद्धा म्हणून.
त्यानं त्याच्या काळा म्हणजे जीवनात आता बराचसा संघर्ष भोगला आहे.
भोगलाय. आता त्या चांगला काळ चालू झाला आता.
सदा मास्तर म्हणजे गुरुजींची सुद्धा नाही, भरपूर काय हे केलंय. त्याची नीतिमत्ता साफ आहे, त्यांचं कष्ट आहे, त्यांना 100% यश मिळतं. नाही का, म्हणजे त्यांचं भरपूर संघर्ष त्यांचा आहे, त्यांच्या फॅमिलीचा त्यांचा संघर्ष मोठा आहे.
मोठा आहे.
नीतिमत्ता साफ असली की सगळं काही साध्य होतं. नीतिमत्ता साफ नसली राजाचा सैनिक सुद्धा लगेच होतो. त्यामुळे नीतिमत्ता साफ ठेवली पाहिजे, कोणाच्या काड्या बिड्या केल्या नाही पाहिजे. नीतिमत्ता फक्त साफ साफ ठेवली पाहिजे.
बरोबर आहे. नीतिमत्ता साफ ठेवा, पेशन्स ठेवा तुमच्यामध्ये, तुमच्या कष्टाला फळ नक्कीच मिळतं. संयम ठेवा. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले सासवडच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वडकीकरांचा बैजा पण आलाय मैदानामध्ये. काय फाटी दाखवून आणले काय? कसं काय नियोजन आहे आजचं?
आजचं केलंय भावने नियोजन.
मग कसं आहे नियोजन, काय कल्पना?
चांगलं आहे नियोजन.
तरी पायरा कोण आहे?
नाही सांगता येत.
नाही सांगता येत का? बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा. चल पाहिजे. पिंपळी सौदागरकरांचा बादल पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, वडकीकरांचा हिरा पण आलाय. कुणाबरोबर आहे आज नियोजन कसं आहे?
नियोजन नाशिकचं होईल.
नाशिकचं आहे का?
भावने.
भाऊनी केलं का नियोजन? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुन्ह्या पण आलाय. गुन्ह्याचं गाव कुठलं? नाशिकवरून आलाय, बरंच लांब आलाय. अजून कुठला बैल आणलाय? रामा पण आणलाय. मित्रांनो, रामा पण आलाय नाशिकचा. नाशिकचा रामा आहे हा, तुम्ही पाहू शकता. कोणाबरोबर नियोजन आहे आज? बरं, भिवरे आहे का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हा जिगर आहे. गाव कुठलं आहे जिगरचं? मोरगज. कुठं आलं?
तालुका जावली.
जावलीहून आला का? जावलीच्या खोऱ्यात ना? किती थंडी किती तिकडे, कसं काय?
थंडी भरपूर आहे.
बरं बरं, इकडे कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज कुठला बैल आहे?
हां.
बैल नाही.
बरं, माहीत नाही. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे आज सोन्याचं? पुण्यातलंच आहे का? बरं, चला, शुभेच्छा. वादळ सुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सैतान पण आलाय. कुठलंही सैतान? नसरापूरचं आहे. बरं बरं, कुणाबरोबर पाळणार आहे आज? विंगच्या राजाबरोबर. चला, शुभेच्छा. मित्रांनो, बुलेट सुद्धा आलंय मैदानामध्ये दाखल झालेले आहे. खडकवासलाकरांची बुलेट आहे. मित्रांनो, गुरु आलाय आणि ह्याचं नाव काय?
डायमंड. बर बर. मित्रांनो, शिट्टी पण आली बघा मैदानामध्ये. कसं नियोजन आहे आज शिट्टीचं?
आज हे नियोजन मामांनीच केलं.
मामांनीच केलं. अजून दुसरं? ए, ह्याचं नाव काय रे? बिर्या. मित्रांनो, हा मोत्या पण आलाय. कुठलं आहे गाव? माळुंगीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटावडे मुळशीचा शिवा पण आलाय. आज झोपला होता का नाही? झोपला होता का नाही? <laughs> कुणाला आणले आज? मित्रांनो, वजीर आलाय. कुणाबरोबर दिसणार आहे आज पळताना? बरं बरं, चला शुभेच्छा. प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, रॉकी पण आलाय. रॉकीचं गाव कुठलं रे? सोमनथळीचा. बरं. मित्रांनो, नाना मामा तरस यांचा शंकर पण आलाय. ह्याचं नाव? मित्रांनो, हरण्या पण आलाय चंद्रकांत भाऊ मांगडे यांचा. फडक्या पण आला मित्रांनो. गाव कुठलं दादा? मांगडेवाडीचा. मित्रांनो, बाजी पण आलाय. गाव कुठलं बाजीचं? गोठावडे मुळशी. मित्रांनो, लक्ष्मणराव पण आलाय. कुठलं गाव लक्ष्मणरावचं? फुरसुंगी. मित्रांनो, बादल पण आलाय मैदानामध्ये. कोणाबरोबर नियोजन आहे आज दादा?
आज लोणावळ्याचा बैल.
लोणावळ्याचं बैल आहे का? बरं बरं. कुठला आहे बरं?
त्याचं सुलतान.
बरं बरं बरं. ह्याचं नाव काय? टिटवी.
केडी ग्राफिक्सवाले येतो.
बरं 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 बरं. काय म्हणता मग बाकी, कसं काय नियोजन आहे आज?
निवांत. आलो होतो बैल घेऊन आपला घरचाच एक.
कुठला आणलाय?
सायतान आणलाय.
सैतान आणला. त्याचं कोणाबरोबर नियोजन आहे?
बादल.
बादल बरोबर नियोजन आहे. आणि ह्याचं नाव म्हणलं टिटवी का? टिटवीचं कोणाबरोबर नियोजन आहे?
राऊतवाडीचा बैल आहे, त्याच्यावर नियोजन.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना. मित्रांनो, मिल्का शेट पण आलाय, रामा पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, मारणेवाडीकरांचा जादू पण आलाय. कसं आहे नियोजन दादा आज? घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा. कोराळकरांचा शंभू पण आलाय. कसं नियोजन आहे आज? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल आहे आज कोराळकरांचा शंभू बरोबर पळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या पण आला. कुठलं गाव? बोळी. आज कुणाबरोबर नियोजन आहे?
आज दोन्ही.
दोन्ही बरोबर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, माणिक आलाय. कुठलं गाव माणिकचं? दायरे. ह्याचं नाव? वाडग्या. त्याचं नाव? लखन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज आणलाय लक्ष्मणराव.
मित्रांनो, लक्ष्मणराव आलाय. बघू शकता आपण, प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा कुटवड यांचा लक्ष्मणराव आहे. कुणाबरोबर पायरा आहे आज दादा?
आज तो बच्चा आहे जऱ्याचा.
जऱ्याचा बच्चा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.